न उडवणे याविषयी माहिती सांगायला आपल्याकडे छत्रपती संभाजीनगर श्री शिवाय नमस्त्वाय ग्रुप यांच्यातर्फे आपल्याला शालेय विद्यार्थ्यांना माहिती सांगण्यासाठी त्या ग्रुपचे कार्यकर्ते आपल्या शाळेमध्ये आलेले आहेत. त्या सर्व कार्यकर्त्यांचं बालाजी हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आपण त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करूयात आणि त्यांना पुढील माहिती देण्यासाठी माईक मी त्यांच्याकडे सुपूर्द करतो.
हॅलो, नमस्कार. कसे आहे सगळे? मजेत? आता कोणता सण येतो बरं का? आणि संक्रांतीला आपण काय करतो विशेषतः? कोण कोण उडवतो बरं का पतंग? हात वरती करा बरं का. अरे वा वा, भारी भारी भारी. बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. करा खाली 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 हात करा, खाली हात करा. बरं, आता कोणी सांगणार का पतंग पतंग उडवण्यासाठी आपण काय कशाचा वापर करतो? कोणत्या दोराचा वापर करतो आपण? कोणत्या मांजाचा वापर आपण करत असतो? कोणत्या? बरं, एक जण उठून सांगा बरं का, कोणत्या मांजाचा वापर करतो तू? नायलॉन. बरं बरं, बस खाली खाली बस. आता नायलॉन मांजामुळं आता नायलॉन मांजामुळं काय होतं, आपले हात कापता, बरोबर आहे की नाही? कोणा कोणाचे हात कापलेले वरती हात करा बरं का सगळ्यांनी. बरं, ठीक आहे ठीक आहे, खाली करा. आता काय झालेलं आहे माहिती का, नायलॉन नायलॉन मांजा वापर केल्यामुळे काय होतं, आपले हात कापता, बरोबर आहे की नाही? नायलॉन मांजा वापर केल्यामुळे काय होतं, पशु पक्षी कोणाला आवडता? सर्वांना आवडतं की नाही? पशु पक्ष्यांच्या पंखात तो मांजा आवडतो, मग त्यांना पण इजा होते त्याच्यामुळं. कबूतर असू, चिमण्या असू, जे वरती उडणारे पक्षी त्यांच्यासाठी पण. तर आपल्याला काय करायचं आहे, नायलॉन मांजा वापरायचं नाहीये. कारण का बरं का वापरायचं नाहीये? आपला हात कापतो, बरोबर आहे की नाही? आपल्याला इजा होती ना, त्यामुळे आपल्याला करायचं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पशु पक्षी सर्वांना आवडतात, तर पशु पक्ष्यांना इजा पोहोचण्यासाठी आपल्याला काय करायचंय, मांजाचा वापर करायचा नाहीये, साध्या दोराचा वापर करायचा आहे. साधा आपल्या आपण पतंग कशासाठी उडवतो? आनंद मिळवण्यासाठी उडवतो की स्पर्धा करण्यासाठी? सांगा बरं का. आनंदासाठी उडवतो ना. तर मग त्यासाठी आपण काय करायचं आहे, साध्या दोराचा वापर करायचा आहे आणि मोठ्यात मोठे लंबे लंबे पतंग उडवायचे आपण. कोणी जर का म्हणत असेल की पतंग उडवायचा नाही, पतंगावर बंदी, तर त्यांना सांगायचं नाही, पतंग उडवणारच आम्ही, पण आपल्याला फक्त कोणती काळजी घ्यायची आहे, नायलॉन मांजाचा वापर करायचा नाही कुठल्याच पद्धतीनं.
आता कसं झालेलं आहे माहिती का नियम तुम्हाला माहिती का? आता पोलीस आयुक्तालय जे छत्रपती संभाजीनगरचं, आता जे पण नायलॉन मांजाचा यूज करणार आहे त्यांना पोलीस लोक डायरेक्ट अटक करणार आहे माहिती का? असे दहा गुन्हे दाखल झालेले, त्यातल्या आठ जणांची हर्सुल कारागृहात रवानगी झालेली आहे. तीनशे दहा कलमनुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे. आता जर का तुम्ही जरी नायलॉन मांजा वापरला तुम्हाला नाही करणार पोलीस लोक, पण तुमचे पालक जे त्यांना पोलीस कोठडीत जावं लागणार. यासाठी नायलॉन मांजा वापर केला तर त्यासाठी काय करायचंय, साध्या दोऱ्याचा वापर करायचा आहे आपल्याला. आणि तसंच समस्त शिक्षक वृंदांना पण मी विनंती करतो की जर का कुठं कोणी आढळलं समजा तशा पद्धतीने तर आपण पोलीस आयुक्तालय एकशे बारा नंबरवर कंट्रोल रूमवर कॉल करून त्याबद्दल माहिती द्यायची आहे. याची गोपनीयता राखणार आहे सर्व पोलीस आयुक्तालय साहेब सर्व, की आपल्या नावाचं कुठं उघडकीस होणार नाही. पण जर का अशा कुठं घटना घडत असतील तर आपण नक्कीच सहकार्य केलं पाहिजे. याच्या विषयी सांगतो मी. आपल्यामुळेच म्हणजे आपला कसं धरणार, आपल्या हिंदू संस्कृती आणि परंपरा खूप मोठ्या आहे, बरोबर आहे का? हिंदू संस्कृतीला खूप मोठी परंपरा आहे सण उत्सवाची, पण त्याचं कुठेतरी नाव म्हणजे खराब नाही व्हायला पाहिजे आपल्या काही थोडे बहुत याच्या संस्थेने. पहिले पण आता सण साजरे होत होते, बरोबर की नाही? पहिले पण पतंग उडत होते लोक, पण अतिरेक होत होता का कोणत्या गोष्टीचा? नव्हतं होत, बरोबर की नाही? तर आपल्याला फक्त एकच करायचंय की लवकरात लवकर म्हणजे पतंग उडवायचा, नक्की उडवायचा, पण साध्या दोराचा वापर आपल्याला करायचा आहे आणि आपल्यामुळे कोणाला बी कोणत्याही प्रकारचा त्रास नाही झालेला पाहिजे. आणि नायलॉन मांजाचं झालं आणि बाकीचे जे विद्यार्थी समजा वरती छतावरती पतंग वगैरे उडवता त्यांनी पण आपली काळजी घ्यायची, सावधगिरी बाळगायची, कुठं पळायला नाही पाहिजे. किंवा विद्युत तारामध्ये आजचं कालचंच प्रकरण एक आहे की विद्युत तारामध्ये एका जणांचा हात वगैरे स्पर्श वगैरे झाला तर त्याला शॉक वगैरे बसलेला आहे. लाइटिंगच्या ज्या तारा असतात आपल्या मोठ्या मोठ्या, त्यासाठी कोणी पण त्याची बी खबरदारी घ्यायची आणि व्यवस्थित पद्धतीने सण मोठा संक्रांत हा सण खूप भारी पद्धतीने साजरी करायचा आहे त्यासाठी. बाकी शारदा स्तवन कोणाला कोणाला येतं इथं? सरस्वती स्तवन येतं कोणाला? या कुंदेंदू तुषार हार धवला येतं कोणाला? नाही येत. बरं ठीक आहे, काही हरकत नाही. आता काय करायचंय माहिती का? आता मी एक मंत्र बोलत त्या पाच वेळेस तुम्ही माझ्या मागे म्हणायचंय. म्हणणार ना सर्व? म्हणणार का सर्व? चला चला ठीक आहे ठीक आहे, चला करू का सुरुवात? चला. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. धन्यवाद सर्व विद्यार्थ्यांचे धन्यवाद.
आता आम्ही एका संप्रदायानुसार काम करतो, एक सोशल ग्रुप आहे, धार्मिक पण आणि सामाजिक पण आपण कार्य करत असतो. तर आमचे कोणा कोणाला प्रदीप मिश्रा महाराज माहिती का कोणाला? टीव्हीवर बघता का नाही? कोण कोण मंदिरात जातं बरं का? हातवरती करा. महादेवाला पाणी घालायला कोण कोण लोक जातात इथले? रोज जाता डेली? ओके, भारी भारी, खूप भारी. त्याच्यामुळे तुम्हाला मंत्र माहित असेल ना? आपण जो बोलला तो मंत्र तर माहिती ना? ओके, भारी रिस्पॉन्स. तर आपल्याला काय करायचंय आता? आपल्या आ- आजूबाजूला जेवढे पण सामान्य कीटक वगैरे असतात, जीवजंतू असतात. आता आपण पतंग उडवतो, पतंगामुळं पशुपक्ष्यांना पशुपक्ष्यांना जी इजा होती, बरोबर आहे की नाही? तर त्यांचा उद्धार करण्यासाठी आपण पाच वेळेस काशी याचं उच्चारण करणार आहे. कशाचं? काशी. तर सर्वांनी माझ्या पाठीमागं पाच वेळेस काशी काशी म्हणायचं. चला, चालेल ना? काशी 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 काशी. धन्यवाद, धन्यवाद सर्वांचे.